रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ आई तुळजाभवानी मंदिर ऐरोली शारदीय नवरात्र उत्सव 2025 नवरात्री उत्सवाची सांगता दसऱ्याच्या दिवशी झाली. सकाळी 9:30 वाजता मंडळातील सभासदांच्या व भक्तांच्या उपस्थितीत घट हलवून विसर्जित करण्यात आला. सायंकाळी आईच्या आरतीनंतर मंदिरातील शस्त्रांची शस्त्रपूजा संघाचे कार्यसम्राट कार्याध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या हस्ते करण्यात आली. मंदिरातील सभासदांनी एकमेकांना आपट्याची पाने देऊन सोने लुटण्याचा व दसऱ्याच्या शुभेच्छा देण्याचा आनंद घेतला. दसऱ्याच्या निमित्ताने सीमोल्लंघन कार्यक्रमही झाला. आजच्या या विशेष दिनी भक्तांची संख्या अगदी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात होती. नवरात्रीचा उत्सव व दसरा आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने अगदी आनंददायी व भक्तिमय उत्साही अशा वातावरणात संपन्न झाला. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार. या वर्षीचा नवरात्रोत्सव दरवर्षीपेक्षा दरवर्षी वाढतच चाललंय. भक्तांची संख्या वाढते, नवस करणाऱ्यांची वाढते, आता नवस फेडणाऱ्यांची संख्या पण वाढली. म्हणजे देवीचा महिमा हा फार लांबपर्यंत पसरलेला आहे. मुंबईवरून येत आहेत, पनवेल, उरण इथपासून लोक जे येतात, त्यासाठी आपण दुपारच्या वेळेत येणाऱ्या याच्यासाठी आता 24, 12 तास म्हणजे पूर्ण दिवसभर आपण भटजी ठेवायचा एक नवीन एक तयार केलेला आहे. त्याप्रमाणे येणाऱ्या भक्तांना प्रत्येकाची ओटी देवीच्या पायाला लागते अशा प्रकारे केलेलं आहे. आपण गेल्या वर्षी जे काय आपण राबवतोय पारंपरिक आपले जे काय असतात सण उत्सव त्याप्रमाणेच करतोय. मंगळागौर असेल, गोंधळ असेल, होम हवन असेल, हे सगळे आपले पारंपरिक मराठमोळे जे आपले प्रकार आहेत ते सगळे इथे घडले जातात. आपण कोणीतरी तयार केलेल्या पायवाटेवर चालत नाही. आपली पायवाट आपण तयार केले, मराठा समाजाने तयार केले, भाविकांनी तयार केलेली आहे. आणि इथे येणारी गर्दी हेच सांगते की त्यांना ते पसंतीस उतरत आहे. जसं देवीला जे हवं त्याप्रमाणे आपले सगळे कार्यक्रम होत आहेत. आणि आता आमची जी मंडळी सगळी आहेत, नियोजन समिती असेल, कार्यकारी मंडळ असेल, महिला मंडळ असेल, आज साड्यांची संख्या एवढी झालेली आहे की तिथे सतत गोणी भरभरून साड्या इकडे आतमध्ये शिफ्ट करायला लागतात, तिथे नोंद करायला लागते. आपल्या तिथे आपल्या पावती बुकावर माणसं, आपली जी ज्येष्ठ मंडळी आहेत ती थांबलेली होती. प्रसाद वाटपासाठी काही मंडळी होती. लोकांनी दिलेलं दान एवढं भरभरून होतं की आपल्या महाप्रसादासाठी आम्हाला ह्या वर्षी काहीच आणावं लागलं नाही. सगळं सगळं वस्तू सगळ्या म्हणजे अगदी जिलेबीपासून गोडपासून तर पूर्ण पूर्णान्न जेवण हे सगळं काही इथे लोकांच्या कडून आलेलं आहे आणि त्यामुळे ते अधिक पावित्र्य झालं.
आपली जी मंडळी काम करतायत, आपला संकल्प आता आहे की वरचं एक सभागृह, अजून एक सभागृह आणि मुलांसाठी अभ्यासिका. अभ्यासिकाचा अर्थ असा आहे की कोणीही येऊन इथे फ्री ऑफ कॉस्टमध्ये अभ्यास करू शकतो. त्या प्रकारची पुस्तकं उपलब्ध करून दिली जातील. UPSC, MPSC, आमचे संतोष मोरे त्यामध्ये स्वतः त्यांनी तसं केलेलं आहे, त्याप्रमाणे इथे लावतोय. आता आमचे काही लोक आली होती ज्यांनी अशा अभ्यासिकामध्ये लोकांनी ज्याच्यात काम हे शिक्षण घेऊन आज ते मोठ्या मोठ्या ऑफिसर आहेत, सुप्रिटेंडंट इंजिनियर आहेत, चीफ इंजिनियर झालेत, असे सगळे त्यातून घडलेले आहेत. आणि ह्या घडवण्यासाठी आमच्या ह्या सगळ्या मंडळींनी जे काही संकल्प केलेला आहे त्यासाठी लोकांनी त्या दिवशी आम्ही उद्घाटन केलं संकल्प चित्राचं आणि त्या दिवसापासून येणारी भरघोस देणगीची सुरुवात झालेली आहे. लाखो लाखो लोक, लाखो लाखो रुपये देत आहेत लोक आणि हे सगळं येऊन पै आणि पै समाजाच्या उपयोगासाठी लागणार हे एवढं वचन मी तर नेहमीच देतो आणि त्याप्रमाणेच होत चाललंय. आणि देवीला येणारा प्रत्येक पैसा हा इथे लागणारा प्रत्येक रुपया कोण देत असेल त्या रुपयाचा चांगला विनियोग करणं हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे सगळेजण राबतायत आणि त्याचा आम्हाला देवी यश देते आणि हे देवीची कृपा म्हणून हे आपलं 3 वर्षामध्ये एवढं उभं राहिलं. आणि आता याच्या वरचा पुढचा शेवटचा टप्पा, अंतिम टप्पा जो आहे तो आम्ही आता दिवाळीच्या नंतर चालू करणार. मला वाटतं दिवाळीच्या दिवशीच आपण त्याचं उद्घाटन करणार आहोत की वरच्या सभागृह आणि अभ्यासिकाचं नवीन टप्पाचा पूर्ण करण्यासाठी. त्यासाठी सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.